मी आज SDO कार्यालयाला नेऊन दिलं की मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारलं. आता सध्या शिक्षणाची, मुलांची शिक्षणाचे ॲडमिशनची सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांचे एवढे बलिदान देऊन जरही कळत नसन तर त्यांनी जे मान्य केलं होतं की मी मुलांचं पालकत्व स्वीकारणार आहे, तर ते त्यांनी अजून कुठल्याच प्रकारचं स्वीकारलं की नाही त्याचं मला आजपर्यंत काहीच कळालं नाही. त्यांना जर बलिदान हवेच असन तर मी ते सुद्धा द्यायला तयार आहे. मी माझ्या गावी शिवनी आरमाळा मी रायत्या घरी 21 तारखेला उपोषणही सुद्धा करणार आहे, त्यांनी जर मला काहीच नाही कळवलं तर.
ताई, असं सांगण्यात आलं होतं की बा मुख्यमंत्र्यांनी शिक्षणाचा खर्च उचलला आणि पालकत्व स्वीकारलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला आतापर्यंत काय आश्वासन मिळालं राज्य सरकारकडून?
आजपर्यंत काहीच कुठलंच काही मिळालं भेटलं नाही आणि समजलंही नाही त्यांचं.
मग तुम्ही आता तुमच्या गावी उपोषण करणार आहे?
हो.
असं तुम्ही आज SDO कार्यालय या ठिकाणी लेखी स्वरूपात निवेदन दिलं.
हो.
तर त्यावर संबंधित राज्य सरकारकडे तुमची शेवटची मागणी काय आहे आता?
माझी एवढीच मागणी आहे की मला मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी जे पालकत्व स्वीकारलं होतं त्याचं लेखी आश्वासन मिळायला हवं.